सुमारे 40 वर्षांच्या लढ्यानंतर कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झालंय. आता IT park, विमानतळ विस्तारीकरण, हद्दवाढ यासह रखडलेले प्रश्न सुटण्यासाठी सकारात्मक पद्धतीनं पाठपुरावा केला जाईल. लोकप्रतिनिधी आणि विविध संस्था संघटना यांच्यात समन्वय ठेवला जाईल, असं कोल्हापूर फर्स्ट या संस्थेच्या पदग्रहण कार्यक्रमात जाहीर करण्यात आलं. शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी कोल्हापूर फर्स्ट फोरम स्थापन झालाय. या फोरमच्या पहिल्या कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ शुक्रवारी सायंकाळी रेसिडेन्सी क्लब इथं पार पडला. कोल्हापूर फर्स्टचे अध्यक्ष म्हणून सुरेंद्र जैन, उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर सर्जेराव खोत, डॉक्टर अमोल कोडोलीकर, प्रताप कोंडेकर, सचिवपदी बाबासाहेब कोंडेकर, सहसचिवपदी उज्ज्वल नागेशकर, खजिनदारपदी पद्मसिंह पाटील, सहखजिनदार म्हणून नितीन हारुगडे यांचा पदग्रहण सोहळा झाला. यावेळी कोल्हापूर फर्स्टच्या कार्याचा आढावा घेणारा माहितीपट सादर झाला. तसंच वेबसाईटचं अनावरण करण्यात आलं. कोल्हापूरच्या सर्किट बेंचला मंजुरी मिळाली. आता विमानतळ विस्तारीकरण, Kolhapur कोकण रेल्वेला जोडणं यासह अन्य प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या हातात हात घालून ही संस्था काम करेल, असा विश्वास खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केला. तर राज्य शासन कोल्हापूरसाठी सकारात्मक आहे. जिल्ह्याचे एक एक प्रश्न मार्गी लागतील, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. पर्यटन विकास, IT park, data centre, तीर्थक्षेत्र विकास, हद्दवाढ आणि फाउंड्री उद्योगाला वीज दर सवलतीसाठी प्राधान्यानं प्रयत्न करणार असल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी आमदार अशोकराव माने, बाळ पाटणकर, डॉक्टर अशोक भुपाळी, सचिन शिरगावकर, सिद्धार्थ लाटकर, कृष्णात पाटील, विद्यानंद बेडेकर, संजय जोशी, अमरदीप पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.